बिझी असतील सगळे.
आज काय आहे?
काय माहिती.
थांबा, लाईव्ह ऑन करतो.
ते बोलते वर्षातला पहिला सुपर चॅट तुम्ही केला.
होतच नव्हतं ना.
नोटबुक बी नाही इथं.
नाही बाळा.
आपल्याला तर ह्या वर्षात कोणीच सुपर चॅट नाही केलं.
बाबा, त्यात बुक कोणते आहे मग? हा, या कपाटात.
बस शांत जरा आता.
बुक नाही त्यात.
नोटबुक.
कामाचे आहेत ते सगळे त्याला. त्यांना नोटबुक पाहिजे हो. उद्या सुट्टी आहे त्यांची उद्या अर्धी.
सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येत आहे की उद्या 12:30 ते 3 शाळेची वेळ असणार. धडा 22वा प्रश्न उत्तर पाठ करणे मराठी.
मराठी.
हा.
बघू इकडं.
सांगितलंय ना मी. मराठीचा धडा 22वा प्रश्न उत्तर पाठ करणे.
22.
हा.
22.
हा, तिकडून जा. पण काय बघायचे, सांगितलं मी तर संपला ना विषय.
VIP दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. झालं का जेवण? जय भीम दादा, जय भीम ताई, नमो बुद्धाय, जय संविधान. तुम्हाला सुद्धा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण? काय चाललंय?
जय भीम दादा. मी सांगायचं ना, मी 4 वाजता बाहेर जाणार आहे म्हणून. सांगितले का
कुणाला?
त्या लोकांना? 4 वाजता लवकर आले तर बरं झालं असं.
आलो.
हॅलो दीपक दादा, welcome, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. झालं का जेवण दीपक दादा? स्वागत आहे लाईव्ह वरती.
दादाच्या बॅगेतून स्केल घेतली.
नाही अजून दादा, तुमचं झालं का? हो, आमचं झालं जेवण. आमचं जेवण झालं, थोडं बाहेर गेलो होतो त्यामुळे आज थोडा लेटच लाईव्ह चालू केला. कालच आठवण काढलेली ताईसाहेब, ताईसाहेब आहे ते तेच.
आहे आहे ते झालं का जेवण?
हो का?
कशा आहात?
येस.
तब्येत बरी आहे का? माझं तेल संपत आलं. संपलं.
आलोक आला की नाही अजून? आणखी नाही, सोमवारी घ्यायला जाणार आहोत मी. सोमवारी आणणार आहोत त्याला.
26 जानेवारी. आज फोनच नाही आला. आज फोनच नाही केला तुम्ही.
का म्हणत असं?
लय टेन्शन झालं. फोन नाही आला. 2 मिनिटं बोलला तरी काय नाही वाटत.
काय चाललं आणखी? काय बोलते तिकडची थंडी? कालच आठवण काढलेली आम्ही सगळ्यांनी, निलिमाताईंनी, प्रशांतदादांनी, बसलेलो आम्ही सुद्धा.
ती पण ऐकत असते पण म्हणले असते न ग बोलायला, उगाच काय बोलायचं.
नॉर्मल आहे, ओके. इथे पण नॉर्मलच आहे. नॉर्मल म्हणजे काहीच नाही थंडी.
गरम होतंय पंखा बंद केला.
गरम होत आहे फॅन बंद केल्यावर. अरे ताई साहेब <laughs> काय झालं?
काल ऐकत होतात ना?
का नाही येत लाईव्हला आजकाल दीपक दादा? त्यांनी पण त्यांचा लाईव्ह बंद केलाय.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद.
जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या
जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि कमेंट नक्की करा.
काय झालं दीपक दादा? काय ताई?
नाही, ते पण लाईव्ह घेत नाहीत आणि लाईव्हला पण येत नाहीत आजकाल दीपक दादा.
बोला पटपट, कमेंट करा झटपट. काय झालं दीपक दादा? आणखी काय चालू आहे? काय बोलताय? घराचं बांधकाम. आजारी आहे हो ताई, म्हणून आलो नाही, सॉरी. काय झालं तब्येतीला आजारी पडायला?
हो ना, काळजी घ्या तब्येतीची.
वातावरणामुळे पण होतं तसं. वातावरण खराब आहे सध्या, कधी थंडी जास्तच पडते, कधी कमी पडते, त्यामुळे पण माणूस आजारी पडतो पटकन. आणि नक्की तब्येतीची काळजी घ्या, तब्येतीला सांभाळा, तब्येत महत्वाची आहे.
कोकाई त्या माणसाचा नंबर घ्यायला पाहिजे होता आपण. कोकाई तरी नंबर घ्यायला पाहिजे.
हा.
बसून.
बोला पटपट, कमेंट करा झटपट. कुठे गेले सगळे काय माहिती. आज लेट लाईव्ह चालू केला त्यामुळे मला वाटतं कोणच नाहीये लाईव्हला. तर बघूया आता कोण कोण येतंय कोण कोण नाही.
फक्त दीपक दादाच आहेत.
SSC वरती काय SSC वर
सगळ्यांनी रात्री सांगितलं होतं 8 वाजताच लाईव्ह चालू करा.
हा, पण 2 तास
दीपक दादा, प्रशांत दादानी आणि निलिमाताईंनी त्यांनी पण लेटच झालं जरा.
8 वाजता लाईव्ह चालू करायचा होता, पण झाला थोडा उशीर.
मी पण श्लोकला घेऊन बसले होते, ते पण बाहेर गेलते, तर लाईव्ह चालू नाही केला मग.
ते बोललेले ना.
येतील हळूहळू सगळे, बघूया. सगळ्यांना लाईव्हचे नोटिफिकेशन गेले असले तर नक्की येतील सगळे गप्पा मारायला. बघूया.
दीपक दादा मग सुट्टीवर आहेत काय? घराचं काम झालं का पूर्ण?
आपण पण
तब्येत बरी नाही म्हणून म्हणते. सुट्टीवर आहे का काय?
बोला पटपट कमेंट करा झटपट. काल ते दीपक दादा नाही ना ताई, आधीच 3 दिवस सुट्टी करून ट्रिप गेलतो. अच्छा, आता सुट्टीच नाही.
कशाला एवढं सुट्ट्या करायचं ना आधी? असं सुट्ट्या ठेवायच्या मागं काहीतरी.
ट्रिपला गेलो, आता सुट्टीच देना झालेत. अच्छा, सुट्टी देना झालेत होय. सुट्टी देणं झाले तर मग तुम्ही घेऊ शकता सुट्टी, त्याला काय विशेष.
द्यायला पण घेऊ शकतात असं थोडी.
<laughs>
त्यांनी आधी घ्यायचं नव्हते असं सांगा. अशा सुट्ट्या ठेवा म्हणजे लागत्या सुट्ट्या त्या हिशोबाने ठेवायच्या, कधी पण वेळ येतो आपल्याला असा.
पण ट्रिपला पण जाणं महत्वाचं होतं ना.
एवढं काही इम्पॉर्टंट होतं नव्हतं. दीपक दादा, इम्पॉर्टंट होतं का ट्रिपला जायचं?
नाही.
बघितलं का? बरोबर, सही बात आहे. अशा वेळेला सुट्टी ठेवायची जपून. तुम्ही कसे ठेवतात? दीपक दादा, त्यांना विचारा ते कसे जपितात सुट्ट्या एक एक.
बफरिंग होतोय लाईव्ह. कसं काय बफरिंग होतोय लाईव्ह? इकडे तर नाही होत बफरिंग, इथे तर बरोबर चालू आहे.
बॉयफ्रेंड म्हणजे
म्हणजे असं गोल गोल गोल, म्हणजे नेट स्लो चालतो. डीपी चेंज केलाय का? डीपी कसला ठेवलाय दीपक दादा?
त्यांचाच ठेवला, त्यांचा असायचं
हा का?
असं दिसतंय का वाटतं मला.
काश ताई.
हं? काय म्हणतात ते दादा?
आणखी काय चाललं दीपक दादा? अजून जेवण का नाही झालं? आज लेट झालं का जेवण? 10 वाजून गेले.
तब्येत बरी नाही ना, त्यामुळे उशिरा जेवणार आहे.
पप्पा, हे अक्षर कसं आहे?
दिल का आला.
पप्पा, हे अक्षर चांगलं, हे अक्षर घाण आहे ना?
सगळं चांगलं आहे.
सरांनी लिहिले अक्षर.
ते शिबिरला सगळ्यात छोटा आलोकच आहे दादा. हो,
हो, आलोकच आहे छोटे.
सगळ्यात छोटा तोच आहे त्या शिबिरमध्ये.
छोटे भंती आहेत आपले.
आता छोटा भंते आहेत आपले, प्रसंजित नाव आहे त्यांचं. आता छोटे भंते, भंते प्रसंजित नाव ठेवलं तिथे त्यांचं, प्रसंजित.
प्रसन्नजीत.
हा, छोटे प्रसंजित भंते, भंते प्रसंजित असं नाव ठेवलं त्यांचं खरं तर. आता बघूया आल्यानंतर आपण पण थोडे दिवस
काय परिवर्तन झालेलं आहे भंतेमध्ये.
प्रसंजितच, भंते प्रसंजितच बोलणार आहोत.
प्रसन्नजित.
बिया.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. बोला पटपट, कमेंट करा झटपट. आणि तेवढ्या त्या शिबिरमध्ये सगळ्यांना खरंच खूप आश्चर्य झालं की एवढा लहान मुलगा कसा काय शिबिरमध्ये आला आणि बसण्यासाठी तयार झाला. खरंच खूप अभिमान वाटतो, खूप छान वाटतं आणि खूप बरं पण वाटतं. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे तुमचा लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. झालं का जेवण प्रशांत दादा? काय चाललंय आणखी विशेष घडामोडी?
प्रशांत दादा, दीपक दादा किती वेळ झाला ध्यान करीत होते. प्रशांत दादा का नाही आले? प्रशांत दादा का नाही आले?
काल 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 विचारत होते. प्रशांत दादा बोलते, सगळ्यांना मानाचा कडक निळा भडक जय भीम जय शिवराय. ताई दाजी झालं का जेवण? हो, आमचं झालं जेवण. प्रशांत दादा तुमचं झालं का जेवण? आणि काय चाललंय, काय बोलते थंडी तिकडची, काय विशेष घडामोडी तिकडच्या? दीपक दादा बोलता हो ना दादा, येस येस. त्यांचं भंतेंचं नाव प्रसन्नजीत आहे म्हटल्यावर भंते प्रसन्नजीतच बोलायचं आहे. प्रशांत दादा काय बोलताय? वय आत्ताच झालं जेवण. ओके, मग आजचा काय मेनू होता वेगळा, आगळा वेगळा शुक्रवार. दीपक दादा काय बोलताय? जय भीम जय शिवराय. प्रशांत भाऊ, प्रशांत बोलतात दीपक भाऊ जेवण झालं का? दीपक भाऊ बोलतात आत्ता कामावर, आत्ता करणार. प्रशांत भाऊ तुमचं झालं का? ओके. प्रशांत दादा काय बोलताय? जय भीम जय शिवराय. दीपक भाऊ welcome, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. जे नवीन असतील, ते पाहत असतील त्यांनी नक्की कमेंट करा, व्हिडिओला पण कमेंट करा, सबस्क्राईब करा. प्रशांत दादा काय बोलताय? हो आत्ताच झालं. आजचा काय मेनू होता प्रशांत?